भोईवाडा गावांमध्ये मुंबई महानगरपालिकेची मालमत्ता त्याचा पुनर्विकास गेले बावीस वर्षापासून रखडलेला आहे. मुंबई महानगरपालिकेने टेंडर काढलं, हा प्रकल्प बनवण्याचं ठरवलं, परंतु कुठल्याही प्रकारे लोकांना विश्वासात न घेता हा प्रकल्प लाथला गेला. गेले बावीस वर्ष हा प्रकल्प विकासाचा अर्धवट सोडला आहे. अनेक बैठका लावण्यात आल्या, परंतु विकासाला या प्रकल्पातून हकलण्यात आलं. हा मुद्दा कोर्टात गेल्यामुळे त्याला स्थगिती आदेश आला. हा प्रकल्प रखडलेला आहे, या लोकांवरती अन्याय आहे. वारंवार लोकांनी विनंती करून देखील यांच्या पुनर्विकासाला सुरुवात होत नाहीये. हा मुंबईकरांवर अन्याय आहे, असे वक्तव्य आमदार अजय चौधरी यांनी केले आहे.
तर काय सांगाल एकंदरीत आपण संदर्भात आंदोलन केलं आहे?
भोईवाडा गाव हा माझ्या मतदारसंघात मध्ये मुंबई महानगरपालिकेची मालमत्ता आहे. याचा पुनर्विकास गेल्या बावीस वर्षापासून रखडलेला आहे. या मुंबईतला पहिला तेहतीस नऊ अन्वये पुनर्विकसित होणारा हा पहिला प्र-, प्रकल्प होता. मुंबई महानगरपालिकेने टेंडर काढून हा प्रकल्प बनवायचं ठरवलं, परंतु कुठल्याही प्रकारे लोकांना विश्वासात न घेता हा प्रकल्प लादला गेला. गेले बावीस वर्ष विकासक हा प्रकल्प अर्धवट सोडलेला आहे. मी या विरोधात अनेक आंदोलनं केली, मुंबई महानगरपालिकेकडे बैठका लावल्या आणि विकासकाला ह्या प्रकल्पामधून हकलण्यात आलं, परंतु विकासक कोर्टामध्ये गेल्यामुळे त्याला स्थगिती आदेश मिळाला आणि मग out of the court settlement करून मुंबई महानगरपालिका आणि रहिवासी यांनी पुन्हा एकदा विकासकाला नेमणूक द्या अशा प्रकारचा ठराव केला. कारण गेल्या बावीस वर्षापासून हा प्रकल्प रखडलेला आहे. लोक ट्रान्झिट कॅम्पमध्ये आहेत, ट्रान्झिट कॅम्पची हालत अतिशय खराब आहे. परंतु गेल्या दोन वर्षापासून महानगरपालिकेने प्रस्तावाला मंजुरी देऊन नगरविकास खात्याकडे पाठवलेला आहे, परंतु नगरविकास खात्याकडे गेल्या दोन वर्षापासून निर्णय प्रलंबित आहे. निर्णय घेतला जात नाही. हा लोकांवरती अन्याय आहे. लोक वाट पाहत आहेत, तर उद्या ट्रान्झिटचा काय जर पडझड झाली, एखादी जर दुर्घटना झाली तर त्याला संपूर्ण जबाबदार हे नगरविकास खाता म्हणजे पर्यायाने सरकार असेल. वारंवार लोकांनी विनंती करूनही याचा पुनर्विकासाला सुरुवात होत